नमस्कार, मी अमोल तोरणे, NavaRashtraमध्ये आपलं स्वागत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. यामध्ये महत्वाची नगर परिषद असलेल्या जे उपमुख्यमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या बारामती नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. या निवडणुकीमध्ये तब्बल 41 नगरसेवक निवडून द्यायचे आहेत, एक नगराध्यक्षासह 42 जागा निवडून द्यायच्या आहेत. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला काल अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी 8 नगरसेवक त्यांचे बिनविरोध निवडून आले. त्यामुळं विजयाचं खरं खातं त्यांनी या ठिकाणी खोललं आणि त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसचा जो उत्साह आहे तो दुणावलेला आहे. दुसऱ्या बाजूला बघायचं म्हटलं तर राष्ट्रवादी काँग्रेसने अजित पवार गटाने नगराध्यक्ष पदासाठी बारामती सहकारी बँकेचे जे विद्यमान अध्यक्ष आहेत सचिन सातव यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिलेली आहे. खऱ्या अर्थानं सातव परिवार जो आहे तो या बारामती शहरामध्ये त्यांचं राजकीय आणि सामाजिक योगदान मोठं आहे. जे बारामतीचे पहिले नगरसेवक होते कारभारी अण्णा सातव, ज्यांना धो आ सातव म्हटलं, धो आ सातव, धोंडीबा सातव त्यांना कारभारी अण्णा म्हटलं जायचं, त्यांचे ते नातू आहेत. आणि माजी नगराध्यक्ष सदाशिव सातव आणि जयश्री भाभी सातव यांचे ते चिरंजीव आहेत. सचिन सातव यांनी स्वतः नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे. त्यांच्या मिसेस देखील नगरसेवक होत्या. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचे चुलत बंधू सूरज सातव यांच्या पत्नी ज्या आहेत त्या काल बिनविरोध निवडून आल्या. दुसरी गोष्ट म्हणजे जे राष्ट्रवादी काँग्रेसचे जे शहराध्यक्ष आहेत अविनाश बांदल यांच्या पत्नी देखील बिनविरोध निवडून आल्या. असे 6 महिलांसह तब्बल 8 नगरसेवक निवडून आल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचा उत्साह दुणावलेला आहे. काल उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची सभा झाली. त्या सभेमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी 2020 पासून केलेल्या विकास कामांचा जवळपास तब्बल 1.75 हजार कोटीची विकास कामे या ठिकाणी 2020 पासून मार्गी लावल्याचा दावा त्यांनी करून आणखी विकास कामे आपण मार्गी लावून बारामती शहर एक अग्रेसर शहर म्हणून पुढे ओळख निर्माण करून देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसची एक हाती सत्ता बारामतीकरांनी द्यावी. मी बारामतीची जी ओळख आहे ते अग्रेसर शहर म्हणून ओळख करून देईल असा विश्वास त्यांनी व्यक्त करून बारामतीकरांना साथ घातली. दुसऱ्या बाजूला नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत भाजपने ॲडव्होकेट गोविंद देवकाते यांना उमेदवारी दिलेली आहे आणि बहुजन समाज पक्षाचे काळूराम चौधरी यांना उमेदवारी दिलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने बलराज बेलदार यांना उमेदवारी दिलेली आहे. असे तब्बल 14 उमेदवार नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीत आहेत. वास्तविक पाहता प्रमुख 5 उमेदवारांमध्ये ही प्रतिष्ठेची लढाई सुरू आहे. एकंदरीत काल झालेल्या उमेदवारी अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेसचे 8 नगरसेवक निवडून आले. ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या दृष्टीने जमेची बाजू आहे. मात्र तरी देखील आम्ही ही निवडणूक पूर्ण ताकदीने लढवू असा दावा आणि असा विश्वास विरोधकांनी व्यक्त केलेला आहे. तसं बघायला गेलं तर बारामती शहरामध्ये बारामती नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचे जे उमेदवार आहेत ते महायुतीचे उमेदवार स्वतंत्रपणे लढत आहेत. यामध्ये भाजप स्वतंत्र लढते, त्यांनी इतर अपक्ष राष्ट्रीय समाज पक्षाला आणि अपक्षांना बरोबर घेऊन त्यांनी स्वतंत्र पॅनल केलेला आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने समविचारी पक्ष असलेल्या महाविकास आघाडी आणि MIM आणि वंचित बहुजन आघाडीला बरोबर घेऊन निवडणूक ते लढवत आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे महायुतीतला जो शिवसेना शिंदे गटाचे जे नेते आहेत, जिल्हाध्यक्ष आहेत सुरेंद्र जेवरे, हे देखील स्वतः नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार आहेत आणि त्यांनी देखील इतर काही नगरसेवक पदासाठी उमेदवार उभा केलेले आहेत. त्यामुळं महायुतीमध्ये तसं बघायला गेलं तर महायुतीमध्ये या ठिकाणी स्वतंत्रपणे प्रत्येकाने आपलं अस्तित्व निर्माण करण्यासाठी ही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्यास दिसतंय. शेजारी माळेगाव नगरपंचायतीची निवडणूक आहे. माळेगाव नगरपंचायतीची निवडणूक माळेगाव नगरपंचायती स्थापना झाल्यानंतर पहिल्यांदाच ही निवडणूक होत आहे. त्या ठिकाणी मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भाजपला बरोबर घेऊन त्यांचे जे कट्टर विरोधक आहेत, जे माळेगाव कारखान्याचे माजी अध्यक्ष आहेत रंजन कुमार तावरे, त्यांना बरोबर घेऊन एकत्र निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं बारामती शहरामध्ये मात्र परिस्थिती वेगळी आहे. बारामतीमध्ये कुठल्याही परिस्थितीत आम्ही एक हाती सत्ता खेचून आणू आणि सर्व आमचे उमेदवार निवडून येतील असा विश्वास नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सचिन सातव, ज्येष्ठ माजी नगरसेवक किरण गुजर, त्याचबरोबर राष्ट्रवादी शहराध्यक्ष आणि नगरसेवक पदाचे उमेदवार जय पाटील यांच्यासह इतर त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलेला आहे. त्यामुळं ही निवडणूक जी आहे ती निवडणूक प्रचंड लक्षवेधी ठरणार आहे. वास्तविक पाहता बारामतीचं जे 9 वर्षापूर्वीचं चित्र होतं, 9 वर्षानंतर पहिल्यांदाच बारामतीची ही निवडणूक होत आहे. 9 वर्षापूर्वीची जी परिस्थिती होती ती परिस्थिती पूर्ण वेगळी होती. बारामती नगरपालिकेच्या हद्दीचा जो विषय होता तो व्यास होता बारामतीचा, तो कमी होता. मात्र इतर जी गावं आहेत ते नगरपालिकेच्या हद्दवाढीमध्ये आलेले आहेत. त्यामुळं बारामती शहराची जी मतदारसंख्या आहे यावेळची 1,02,000 आहे आणि 41 नगरसेवक आणि नगराध्यक्ष अशा 42 जागा निवडून द्यायच्या आहेत. त्यामध्ये 8 नगरसेवक बिनविरोध निवडून आलेले आहेत. त्यामुळे मतदारांचा ट्रेंड कसा आहे, विरोधक बारामती शहरातील झालेला जो विकास आहे तो विकास मोठ्या प्रमाणावर बेशक 100 चांगल्या पद्धतीचा हा विकास झालेला आहे, मात्र तरी देखील काही मूलभूत समस्या आहेत. त्या मूलभूत समस्या जे मतदार आहेत ते मतदार जे विरोधक आहेत ते मतदारांपर्यंत मूलभूत समस्यांच्या त्रुटी घेऊन मतदारांपुढे जात आहेत, त्या दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे बारामतीचं एकंदरीत एकीकडे विकासाचं जे चित्र आहे ते विकासाचं चित्र रोल मॉडेल म्हणून दाखवलं जात असताना विरोधकांकडून मात्र जे काय राजकीय मुद्दे आहेत ते मुद्दे घेऊन ते मुद्दे प्रचाराचे मुद्दे बनवलेले जात आहेत. दुसरीकडे बघायला गेलं तर मी म्हटल्याप्रमाणे जो मतदारांचा जो ट्रेंड आहे पूर्वीचा तो ट्रेंड पूर्णपणे बदललेला आहे. आज 18 ते 25 या वयोगटातील मतदारांचा ट्रेंड पूर्ण बदललेला आहे. हा मतदार मोठ्या प्रमाणावर बारामतीमध्ये आहे. हद्दवाढीतील मतदार आणि मूळ गावठाणातील मतदार या मतदारांची जी मानसिकता आहे ती मानसिकतेमध्ये किंवा त्यांच्या कुठल्याही ह्याच्यामध्ये बदल दिसतोय आपल्याला. मात्र तरी देखील मोठ्या प्रमाणावर बारामतीच्या ह्या निवडणुकीमध्ये मतदारांना आपल्या बाजूने खेचण्यासाठी जे नगरसेवक पदासाठी जे उमेदवार जे आहेत, नगरसेवक पदाचे जे उमेदवार आहेत ते कसल्याही परिस्थितीत मतदारांनी आपल्या बाजूने मतदान करावं यासाठी त्यांची मनधरणी करत आहेत. आज घरोघरी जाऊन नगराध्यक्ष पदासह नगरसेवक पदाचे उमेदवार प्रत्येक मतदारांना भेटत आहेत, त्यांना विनंती करत आहेत, कोपरा सभा घेत आहेत, त्याचबरोबर पदयात्रा काढत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसकडून मोठ्या प्रमाणावर शक्ती प्रदर्शन केलं जात आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जे उमेदवार आहेत त्यांना गाफील न राहण्याचा सल्ला देऊन प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. प्रचाराची कालची शुभारंभाची सभा त्यांनी घेतली, त्यानंतर समारोपाच्या सभेला ते येणार आहेत. राज्याची जबाबदारी त्यांच्यावरती असल्यामुळे ते इतर ठिकाणी गेलेले आहेत. मात्र महायुतीचे जे इतर घटक पक्ष आहेत, शिवसेना स्वतंत्र लढते, शिंदे गट, भाजप स्वतंत्र लढतोय आणि शरदचंद्र पवार पक्ष हा आहे तो समविचार पक्षांना घेऊन लढतोय. त्यामुळं राष्ट्रवादीचं सध्याचं जे वातावरण 8 नगरसेवक बिनविरोध आल्यामुळं एकतर्फी कडे झुकलेलं आहे. मात्र ते झुकू नये, कसल्याही परिस्थितीत आमचे चांगले उमेदवार निवडून येतील असा दावा विरोधक करत आहेत आणि राहिलेले जे रिंगणातील उमेदवार आहेत ते आम्ही पूर्ण ताकदीने निवडून आणू असा विश्वास विरोधक व्यक्त करत आहेत. तरी पाहूया आपण, एकीकडे बारामती शहरामध्ये बेशक डेव्हलपमेंट चांगल्या पद्धतीने झालेले आहे, मात्र विरोधकांनी म्हटल्याप्रमाणे की विरोधक दाखवत असलेल्या त्रुटी बारामतीकर कितपत स्वीकारून मतदानामध्ये त्याचं रूपांतर करतील हे मात्र आता सांगणं शक्य नाही. मात्र सध्याचं जे चित्र आहे ते सध्याचं चित्र मात्र चुरशीचं आहे. या चुरशीच्या लढतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पुन्हा एक हाती सत्ता मिळवणार का किंवा विरोधक आपली घुसखोरी म्हणण्यापेक्षा लोकशाहीच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपले उमेदवार निवडून आणणार का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये, येणाऱ्या निकालामध्ये नक्की कोण बाजी मारणार हे निवडणूक निकालानंतरच स्पष्ट होणार आहे. अमोल तोरणे, NavaRashtra, बारामती. धन्यवाद.